संजवाडचे सुपुत्र तथा पोलीस हेड कॉन्स्टेबल महादेव शिवशरण यांनी अट्टल दरोडेखोरांना पकडून केले कर्नाटक पोलिसांच्या स्वाधीन. शिवशरण यांचे मॉर्निंग ग्रुपच्या वतीने करण्यात आला सत्कार. कर्नाटकातील विजापूर शहरात एका घरावर धाडसी दरोडा टाकून दरोडेखोरांनी घरातील मोठ्या प्रमाणात दागिने व 3 लाखांची रोकड लुटली होती. कर्नाटक पोलिसांना त्यातील एकाला पकडण्यात यश आले होते. मात्र राहिलेले 6 दरोडेखोर हे सोलापूर पासिंग असलेल्या कारमधून सोलापूरच्या दिशेने निघाले होते. ही माहिती कर्नाटक पोलिसांनी सोलापूरच्या पोलीस आयुक्तालयाच्या कंट्रोल रूमला देण्यात आली. त्यानुसार विजापूर नाका पोलिसांना सदरची माहिती देण्यात आली. विजापूर नाका पोलीस ठाण्यातील हवालदार Mahadev Shivsharan, police constable Ajay Relekar, AIS Subhash Mane यांच्यासह अन्य पोलिसांनी मिळून त्या दरोडेखोरांना पकडले आणि कर्नाटक पोलिसांच्या स्वाधीन केल्यामुळे संजवाडचे सुपुत्र जुळे सोलापुरात राहणारे police head constable Mahadev Shivsharan, police constable Relekar, ASI Subhash Mane यांचा सैफुल परिसरातील मॉर्निंग ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी निवृत्त मुख्याध्यापक शंकर कांबळे, बसवेश्वर बुरकुल, नागनाथ कांबळे, बाजीराव बुळगुंडे, अर्जुन हरळे, परमेश्वर हिप्परगे, ओम गर्जना मंडळाचे अध्यक्ष श्याम धुरी, PSI Shivling Swami, Dondappa Hadpad, Dharmanna Tupat, Raju Bharamgonde, Shivanand Madgonde, Mallikarjun Birajdar, Shivanand Varshetti, Kondaji Attar यांच्यासह अन्य उपस्थित होते.
जागृत गणपती, ह्या गणपती मंदिरामध्ये ह्या शूरवीरांचं, या दोघांचं या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून सत्कार करीत आहोत. सांगण्याचा हेतू म्हणजे महादेव शिवशरण हे मिलिटरीमध्ये काम केले पहिल्यांदा. एवढं धाडस का झालं? जवळजवळ 2 युद्धामध्ये काम केलेले, युद्धामध्ये तिथं बॉर्डरवरती त्या युद्धामध्ये काम केलेलं आहे, धाडसीपणा आहे. म्हणून हे दरोडेखोरांना या ठिकाणी ते नाका ओलांडू दिले नाहीत त्यांचा टीम आणि हे महादेव शिवशरण, नाहीतर ते पसार झाले असते तर पुन्हा इथं सोलापूरमध्ये कुठंतरी ते दरोडा घालणार होते. इकडे येण्याचा उद्देश काय, कर्नाटकमधून इथं येऊन कुठंतरी दरोडाचा योजना होता त्यांच्याकडे आणि त्यांना त्या ठिकाणी धरून ठेवले. त्याच्या पाठीमागे कर्नाटकचे पोलीस येत होते आणि त्याच्या हातामध्ये स्वाधीन केले. म्हणजे काम करायचं म्हणजे कुठंतरी थोडं धाडस असेल तरच करू शकतो माणूस, नाहीतर नाही. म्हणून आमच्या ग्रुपमध्ये नेहमी आमच्या ग्रुपमध्ये असतात, मॉर्निंग ग्रुपमध्ये आम्ही ठरवलं की सत्कार करायचं.
काय योगायोगानं तुमचं सगळं ज्येष्ठ मंडळीचं पण हातभार लागलं.
मामासारखे.
मामासारखे हे मामा आमच्या गावाजवळच आहेत. काय सगळ्यांचं या ठिकाणी हातभार लावलं आणि एक जाता जाता अजून 1.5-2 वर्ष ह्यांचं सर्व्हिस आहे. त्यांनी म्हटले जाता जाता हे असलं काम झालं हे भाग्य आहे म्हटलं त्यांनी पण. काय म्हणून रिटायर होत असताना एक धाडसीचं काम यांनी ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं सर्वत्र आपण ग्रुपमध्ये ओम गर्जना चौकामध्ये त्यांचं असंच नाव राहू द्या, एवढे बोलून मी.
चे सर्व ज्येष्ठ भक्त मंडळी आणि आजचे सत्कारमूर्ती संजवाडचे भूमिपुत्र महादेवांना शिवशरण पोलीस कॉन्स्टेबल व त्यांचे सहकारी सुभाषअण्णा माने साहेब या दोघांनी या सोलापूरच्या इतिहासामध्ये एक आगळा वेगळा अशा गर्जना चौकातील तत्वनिष्ठ आणि गांधीवादी असे आपले हिप्परगी मामा यांच्या हस्ते या ओमगर्जना चौकात होतो. हे अतिशय आनंदाचं आणि भाग्याचं गोष्ट आहे. ज्या वेळेला कर्नाटकमध्ये 15 दिवसाच्या पूर्वी जे दरोडेखोर 8 दरोडेखोरापैकी 2 तिकडे पकडले गेले आणि 6 दरोडेखोर महाराष्ट्रामध्ये घुसण्याचा प्रयत्न सुरू झाला, त्यावेळेला कर्नाटकातील जे तेथील जे टीम आहे या पोलीस सोलापुरातील पोलिसांना मेसेज पाठवलं की असे नसे दरोडेखोर निघाले आणि तुम्ही त्या ठिकाणी त्यांना पकडा आणि आमच्या स्वाधीन करा. एवढं सांगितल्यानंतर ही अतिशय जीवनमरणाचा प्रश्न सामोरं घेऊन, कारण दरोडेखोर सर्व पद्धतीनं सुसज्ज असतात, अशा अवस्थेत हे दोघं आणखीन यांचे एक सहकारी आहेत, या तिघांनी मिळून अतिशय धाडसानं या ठिकाणी मरण आहे म्हणून सुद्धा अशा पद्धतीनं बाळगून त्या कारच्या पुढे उभा राहिले आणि त्या ठिकाणी पकडून कर्नाटकाच्या पोलिसांना त्या टीमला आनंदाची बातमी दिली की आम्ही इथं सोलापूर चौथरा नाका या ठिकाणी त्यांना पकडलेले म्हणून आणि त्यांच्या स्वाधीन केले. अशा पद्धतीनं एक महत्त्वपूर्ण कामगिरी आपल्या सोलापूरच्या या सुपुत्रानं केलेले आणि ही जी कामगिरी यांच्या हातून का झाली की बुळगुंडे सरांनी सांगितलेले की आपले महादेव शिवशरणांना कॉन्स्टेबल जे आहेत ते आपल्या फार मोठं कामगिरी आमच्या ग्रुपमधलेच ते अण्णा आहेत आणि यांचा सत्कार करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
ಈಗ ಜರ ಸತ್ಕಾರ ನಡೆದ ಮೇಜರ್ನು ಸತ್ಕಾರ ನಡೆದ ಹಚ್ಚ
आणि त्यांच्याबरोबर असणारे जे आहेत ते आमच्या ओळखीचे नाही, पण देशसेवासाठी प्रामाणिकपणानं काम केल्या कारणानं त्यांचेही आपण सत्कार करणं हे आपलं कर्तव्य आहे.
ಇಲ್ಲ, ಸಕಾಳಿ ಇರಲಿಲ್ಲ, ಸತ್ಕಾರ ನಡೆದದ. ನಾ ಹಚ್.
म्हणून आम्ही सकाळचे जे वॉकिंग ग्रुपचे जे सर्व शिक्षक आणि जे इतर जे लोक आहेत ठरवलं आणि सत्कार कुठं करायचं, तर या ठिकाणी बुळगुंडे सर आणि कांबळे सरांनी सांगितलं की आपण सत्कार ओम गर्जना गणेश मंडळ या ठिकाणी बरेचसे ज्येष्ठ नागरिक बसलेले असतात, त्यांच्या समवेत जर केलं तर यांना पुढील प्रक्रियेला पुढील क्रियेला एक प्रकारचं ऊर्जा मिळेल आणि ऐश्वर्य संपन्न गणपतीचा आशीर्वाद मिळेल. अशा पद्धतीनं व्यक्त केल्या कारणानं हे सत्कार ठेवले. तर यांना याच दिवशी ओम गर्जनाच्या याच्या निमित्तानं आम्ही त्यांना एक चांगल्या प्रकारचा कामगिरी त्यांचं घडो आणि व्यवस्थितपणे त्यांनी त्यांचं रिटायर हो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशा पद्धतीनं गणेश मंडळ आणि सिद्धेश्वरांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझं दोन.